हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना माझा साखरपुड्याचा मेकअप?
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. हा व्हिडिओ येतोय तुम्हाला एकोणावीस डिसेंबरचा. पूजाची हळद होती ना त्या दिवशी सकाळी पूजाचा साखरपुडाही केला आम्ही. ज्वालामाता लॉन्समध्येच चालली मी. आता तिथे काय काय तयारी चालू आहे सर्व काही व्हिडिओ बघा. बाहेर आहे ना हळदीचा प्रोग्राम होणार आहे, त्यामुळे सर्व काही मंडप वगैरे चेअर ठेवलेल्या होत्या. आणि आतमध्ये इथे आहे ना सेडमध्ये साखरपुड्याची तयारी चालू आहे. तर सर्व काही साहित्य घरून आणलेलं होतं आम्ही. गुरुजी पण आलेले होते. पूजेची मांडणी करताय. पूजाचा साखरपुडा झालेला नव्हता, सुपारी फोडली होती आम्ही. तेव्हा पूजाला आहे ना आठवा गुरु होता. आठवा गुरु असल्यामुळे त्यावेळेस आहे ना पूजाला हळदी कुंकू लावलं नाही, ओटी भरण झालं नाही. तर तिचा तो अर्धाच कार्यक्रम झालेला होता फक्त. त्यामुळे मग आम्ही ना आज तिची एंगेजमेंट करणार आहोत इथे रिंग सेरेमनी, आणि त्याबरोबर तिला हळदी कुंकू लावून आज तिची ओटी भरण करतील. तर चला हा सर्व काही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता नवरदेवाची एंट्री पण झालेली आहे, तर ते पण मस्त रेडी होऊन आलेले आहे. त्यांनी पण गोल्डन कलरमध्ये ड्रेस वेअर केलेला आहे. आणि आज आपल्या पूजाचा लुक पण तुम्हाला दाखवेल.
कशी दिसते मी?
खूप छान, मस्त छान दिसतंय, छान दिसतंय. हा मस्त केलाय मेकअप.
पुढं बघा.
डोळे मोठे मोठे कर, झोप नाही झाली का?
नाही ना ग.
<laughs> जा, टाइम झालाय. सर्व आलेले आहे पूजाच्या फ्रेंड. <laughs> चला आता इथे ना थोडासा छोटा कार्यक्रम असतो ना साखरपुड्याचा, तर तो होईल, त्याची सुरुवात करायची आहे. आजचा पूजाचा साखरपुड्याचा लुक. तिने ना साऊथ इंडियन स्टाईलमध्ये साडी नेसली, त्यावरती छान अशी गोल्डन ज्वेलरी वेअर केलेली आहे आणि हातामध्ये हिरवा चुडा खूप शोभून दिसतो ना. आणि वेणी पण तिने छान घातली, हेअरस्टाईल मस्त केलेली आहे. अशा प्रकारे पूजाचा हा आजचा लुक खूप साऱ्या ताईंना आवडेल, काहींना आवडणार पण नाही माहिती आहे मला. सध्या ही साडी ना ट्रेंडिंगमध्ये आहे, तर गोल्डन रंगाची पूजाने बस्त्यामध्येच घेतली होती. हिची प्राइस आहे चार हजार रुपये.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना माझा साखरपुड्याचा मेकअप? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग पूर्णपणे स्किप न करता बघा.
चला आता जा वरती स्टेजवरती. अजून हळदीचा कार्यक्रम सुरू नाही आहे, तर हळदीचा कार्यक्रम होणार आहे. परत चेंज करणार आहे मी, अशी चालली मी आता. सुरुवातीला मुलाला पूजेला बसवतात. सविता आणि माझे दीर बसलेले दोघे पण, पूजाचे काका काकू.
इति भवन्तु ब्रवन्ताः गणपति बाप्पाच स्वामी देवताभ्यो नमो नमः. प्रतिचरणपूजनं करिष्यते.
द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्ये पठे नरा पुण्यफल प्राप्त्यर्थम् अस्माकं स्थैर्य आयुराप्तहरणपूजनं च रक्षणं च समर्पयामि। आपण रिद्धी सिद्धीला हळदी कुंकू व्हावं. रिद्धी माता या शक्यता भक्ती स्थापन पूजनं च समर्पयामि। दिव्यदेवताभ्यो नमो नमः नमः। पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः, मध्ये चन्दनं समर्पयामि। मध्यचन्दनार्थाय देवता पूजनं च समर्पयामि। कलशाय नमः। कलशकामसिद्ध्यर्थनाथाय देवता प्रीत्यर्थं स्थापनं चर्चिते सुपर्ण
हळदीच्या दिवशीच इथे ना साखरपुड्याचा कार्यक्रम करण्यात आला, त्यामुळे हळदीच्या कार्यक्रमाला खूप उशीर झाला होता. तर सकाळी हा कार्यक्रम झाल्यानंतर मग पूजा पुन्हा मेकअप करायला गेली होती. सर्व काही चेंज केलं तिने आणि हळदीचा लेहंगा घातला होता. हा साखरपुड्याचा कार्यक्रम जवळपास एक दीड तास चालूच होता. घरची सर्व काही फॅमिली इथे दिसणार नाही, कारण सर्वजण आहे ना हळदीचा मेकअप करण्यासाठी कोणी पार्लरमध्ये कोणी घरी आहे, त्यामुळे इथे मावशी मामा किंवा माझ्या बहिणी कोणीच नाही दिसत आहे तुम्हाला. थोडेफारच आम्ही घरची फॅमिली आलो इथे आणि मी थोडंफार शूट करण्यासाठी आली होती, मला पण आवरायला जायचं होतं.
प्रतिचारणं पूजनार्थाय रक्षणा सुपर्ण आपण अक्षर हा हा प्रतिचार परत रिटर्न परत रिटर्न हा आद्य देवताभ्यो नमः रुपया घ्या. प्रतिचारण काम सिद्धार्थनार्थाय प्राप्तहरणादि पूजनार्थाय स्थापन पूजनं च रक्षणार्थाय देवताभ्यो नमो नमः. दीपं च रक्षणार्थाय नूतन वर यथा विष्णु नारायण प्राप्त नमो नमः. ओम भृगुवा स्वाहा. सौभाग्य तिलकचंदनार्थाय रक्षणार्थाय नमो नमः. प्राप्त कर्ण स्थापन पूजनं च समर्पयामि. काहीतरी साधी रूप लावून घ्या त्याला रिकामं यथोचित प्रतिचार हे हे मिळालं.
मुलीकडची फॅमिली शगुन म्हणून नवरदेवाला श्रीफळ आणि करगुटा देत असतात साखरपुड्यामुळे आणि त्याचबरोबर साखरेचं नारळ असतं हे ते पण द्यावं लागतं, त्याला साखरपुडा असं म्हणतात.
नारायण विजय नारायण लक्ष्मीनारायण यथोचित नूतन वर दाम्पत्य यथाचित जय नारायण विजय लक्ष्मीनारायण प्राप्त हरण पूजनं नमस्कार स्वीकारा. नमस्करोमि.
मुलाचा सर्व काही पूजाविधी झाल्यानंतर आता पूजा इथे बसेल आणि तिच्यासमोर तिचे लहाने सासू सासरे पूजेला बसलेले आहे. गुरुजी पण आमच्या जवळचेच आहे. खूप छान मस्त सर्वच काही पूजा त्यांनी केल्या. पूजाच्या लग्नामध्ये वैदिक पद्धतीमध्ये लग्न झालं तिथे पण.
लक्ष्मी विजयलक्ष्मी प्राप्त लक्ष्मी अखंड सौभाग्य लक्ष्मी प्राप्तिचरण स्थापन पूजनं समर्पयामि. अद्य देवताभ्यो नमः. आता घ्यायची सुपारी रुपया आलं लक्षात? त्याच्या फळे लागत हा. ओम देवताभ्यो नमो नमः. लक्ष्मी क्षीरजाल प्रतिहरणं च रक्षणार्थाय नमो नमः. ओम प्रभु स्वाहा. सौभाग्य चंदनार्थाय वीणजं रिटर्न या प्रति प्राप्त हरण स्थापनं आणि आता ताटोळा. जय लक्ष्मी प्रतिचरणं च छेदनार्थाय भगवती प्राप्तचरणं च स्थापनं समर्पयामि.
मुलाच्या फॅमिलीतल्या सर्वजण सुवासिनी आलेले आहे. सात सुवासिनींनी पूजाची ओटी भरली, तिला हळदी कुंकू लावलं, तिचं औक्षण केलं आणि या ठिकाणी आता रिंग सेरेमनीचा कार्यक्रम होईल. तर पूजाने ना कपल अंगठी बनवायला टाकलेल्या होत्या, दोघांच्या पण सेमच आहे, त्या अंगठी पण आलेल्या आहे. हा सर्व कार्यक्रम झाल्यानंतर मग ते दोघे पण एकमेकांना अंगठी घालतील आणि इथेच मग हा साखरपुड्याचा रिंग सेरेमनीचा कार्यक्रम पण पूर्ण होईल. खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट आलेल्या होत्या की ताई पूजाचा साखरपुड्याचा पण व्हिडिओ टाका लवकर, म्हणून आज मी तुमच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला शेअर केला. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, काही चुकलं असेल तर समजून पण सांगा. माझा पण हा पहिलाच प्रसंग आहे, मुलीचं पहिलंच लग्न घरामध्ये होतंय, त्यामुळे काही चुका झाल्या पण असेल माझ्याकडून नकळत, तर त्याबद्दल माफी पण मागते सर्वांची. पूजाच्या लग्नाचे सर्व काही व्हिडिओ तुम्हाला आलेले, तुम्ही बघितलं. प्रत्येक मेकअप तिचा वेगवेगळ्या प्रकारे तिने केलेला आहे. साडीवर पण आहे, नऊवारी पण तिने वैदिकला वेअर केलेली आहे आणि लेहंगा पण लग्नाच्या दिवशी वेअर केलेला होता. तर तुम्हाला प्रत्येक लुक तिचा आम्ही दाखवला. महाराष्ट्रीयन पण तिने लुक केलेला आहे, तोही तुम्ही बघितला.
पूजाचं लग्न आम्ही सर्व काही जुन्या रीतिरिवाजाप्रमाणेच केलं आहे, पण आत्ताच्या मुलांचे विचार आणि आपले विचार यामध्ये थोडासा ताळमेळ बसत नाही. मुलांना हौस आनंद महत्त्वाचा असतो आणि आपण मुलांच्या हौसेमध्ये आनंदामध्येच आपला आनंद बघत असतो. तसं तर पूजाने आजपर्यंत आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा हट्ट केला नाही. जोपर्यंत ती शिकत होती एज्युकेशन लोनवरच तिचं शिक्षण झालं आणि ज्या दिवशी ती स्वतःच्या पायावर उभी राहिली, डॉक्टर झाली ना, तेव्हापासून एक ना एक रुपया तिने आम्हाला दिला. तिचा खूप मोठा आधार झाला होता आम्हाला, म्हणून आम्ही तिचं लग्न तिच्या मनासारखं हौशीने केलं. आणि आमचा एक ना एक रुपया कष्टाचा आहे. पन्नास टक्के आम्हाला जर यूट्यूबकडून पैसे मिळत असेल तर पन्नास टक्के पैसे आम्ही घरामध्ये कष्टाने कमवतो. आमची शेती पण आहे आणि घरी लाडू मसाल्याचा बिझनेस पण असतो. चला आता साखरपुड्याचा कार्यक्रम इथे झालेला आहे, दोघांचाही फोटोशूट चालू आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत भेटू सर्वांना, तोपर्यंत बाय बाय.